आता या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांना पाहता कर्डिले साहेब, आता फक्त एकच जण माजी राहिला, मी. एक काळ होता तेव्हा मी आजी होतो आणि दुर्दैवाने अनेक लोक माजी होते. तुम्हाला तरी गप्पा मारायला चार पाच लोक होते, पण मी एकटा माजी कोणाकडे जायचा हा माझ्या पुढे प्रश्न आहे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की सगळ्यांनी मिळून माझा तरी पुनर्वसनाचा काही विचार करा, नाहीतर मी नुसतं भाषणापुरतच आहे. म्हणजे कोणाला डोक्यात असेल तर मला लोक बोलून घेतात, मग द्या गेला पेटून आणि आपण कार्यक्रम लावू लावू थकलोय. पण आता आपला काहीतरी एवढं मोठं शिष्टमंडळ आहे, माझ्या मते शिंदे साहेबांनी पुढाकार घ्यावा आणि बरोबर कर्डिले साहेब असतील आणि मग बाकी सगळ्या आमदारांनी हातभर लावलं तर काहीतरी माझ्या पदरातही पडेल. कारण की अजून आम्हाला तीन चार वर्ष अवकाश आहे, चार वर्षात लोक विसरून जायला बसले. तर त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की सगळेच जण एक संघ राहून ताकदीने अहिल्यानगरच्या विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत.